हां, तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या दुसऱ्या व्हिडिओमध्ये संख्या आणि संख्या पद्धती या पहिल्याच धड्यामधील स्वाध्याय एक पॉईंट दोन पाहणार आहोत. तर तो तर तुम्ही पुस्तक घेऊन बसल्यानंतर पेज नंबर एकशे अठ्ठेचाळीसवर आपल्याला दिसेल की स्वाध्याय एक पॉईंट दोन मधलं पहिलं गणित पहा. सतरा, आठ, एकवीस, तेरा, एक्केचाळीस, दोन, सत्तावीस, एकतीस, एक्कावन्न या संख्यांपैकी या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज आपल्याला विचारलेली आहे आणि दोन हजार तेराला हा प्रश्न आलेला आहे बघा. आता मूळ संख्या म्हणजे काय तर बघूया आपण पहिल्यांदा मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यामधला फरक काय असतो. आता ही सतरा जी पहिली संख्या दिसते तुम्हाला, सतरा सतरा या संख्येला एक आणि सतराने सोडून कोणत्या संख्येनं भाग जातो का, म्हणजे ती कोणत्या संख्या कोणत्या पाड्यात येते का ती संख्या? नाही. म्हणजेच ही सतरा काय आहे? मूळ आहे. सतरा ही संख्या मूळ आहे. बघा, मूळ असलेल्या संख्या आपण इकडे लिहित चालू. आधी आपल्याला मूळ संख्या माहीत असणं महत्त्वाचं आहे. सतरा ही काय आहे? मूळ संख्या आहे. आता या एवढ्या संख्या दिल्यात वरती आणि आपल्याला विचारलं या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज. अगोदर आपल्याला मूळ संख्या माहीत पाहिजे. तर सतरा ही मूळ संख्या आहे, कारण त्या कारण ती एक आणि सतराच्याच पाड्यात येते, इतर कोणत्याही पाड्यात येत नाही, म्हणून ती मूळ संख्या आहे सतरा. ओके, दुसरी संख्या पाहूया आठ. आठ ही मूळ आहे का? एकच्या पाड्यात येते, आठच्या पाड्यात येणार, दोनच्या पाड्यात पण येते, बेचोक आठ, चारच्या पाड्यात पण येते, चार दोन्ही आठ. म्हणजेच निश्चितच ही मूळ संख्या नाही. जी संख्या एकच्या आणि त्याच संख्येच्या पाड्यात येत असेल, म्हणजे सतराच्याच पाड्यात येत असेल, दुसऱ्या कोणत्याही पाड्यात येत नसेल तर तिला आपण मूळ संख्या म्हणतो. पण आठ एकच्या पाड्यात येते, आठच्या पाड्यात येते, दोनच्या येते आणि चारच्या येते, त्यामुळे ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. म्हणजे ही संख्या बेरजेसाठी घ्यायची का आपल्याला? नाही. चला त्यानंतर पाहूयात एकवीस. पहा बरं एकवीस, एकवीस एकच्या पाड्यात, एकवीसच्या पाड्यात आणि दुसऱ्या कोणत्या पाड्यात येते का? येते. तीनचा पाडा बघा, तीना सात एकवीस, सातचा पाडा बघा, सात त्रिक एकवीस. म्हणजे एकच्या पाड्यात आणि एकवीसच्या पाड्यात सोडून कोणत्याही पाड्यात येत असेल तर ती कोणती संख्या असते? संयुक्त. म्हणजे एकवीससुद्धा येणार नाही. त्यानंतरची बघा तेरा, तेरा ही संख्या पाहूयात. तेरा पहा, एकच्या पाड्यात एक येणार, तेराच्या पाड्यात येणार, दुसऱ्या कोणत्या पाड्यात येते का? नाही. म्हणजे ती निश्चितच मूळ संख्या आहे. सतरा झाली, ही दुसरी तेरा झाली. त्यानंतर हे मिटवतो मी. त्यानंतरची कोणती संख्या आहे? एक्केचाळीस. एक्केचाळीस पहा बरं, एक्केचाळीस. हं, एक्केचाळीस कशी आहे? एकच्या पाड्यात येते आणि एक्केचाळीसच्या पाड्यात येते, दुसऱ्या कोणत्याही पाड्यात येत नाही, म्हणून ती पण मूळ आहे, म्हणजे ती घेता येईल आपल्याला. सांगा बरं दुसरं येत असेल तुम्हाला तर एक्केचाळीस कोणत्या पाड्यात येते का? म्हणजे ती मूळ आहे. चला एक्केचाळीस नंतर दोन, दोन ही दोन एकच्या पाड्यात येते, दोनच्या पाड्यात येते, इतर कोणत्या पाड्यात येते का? नाही, म्हणजे दोनसुद्धा काय आहे? मूळ संख्या आहे. ब त्यानंतर पहा सत्तावीस. सत्तावीस कोणती संख्या आहे? एकच्या पाड्यात येते, सत्तावीसच्या पाड्यात येते, परत कोणत्या पाड्यात येते? येते का? येते, तीनच्या पाड्यात येते. तीन नव्वे सत्तावीस, नऊच्या पाड्यात येते सत्तावीस. आणि त्या संख्येनं सोडून एकाही संख्येनं भाग जात असेल तर ती मूळ नसते, तर ती असते कोणती? संयुक्त संख्या. संयुक्त संयुक्त संख्या म्हणजे सत्तावीस घेता येईल का बेरीज? आपल्याला गणितात काय विचारले? सं या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज विचारली, म्हणजे सत्तावीस ही काय आहे? संयुक्त संख्या आहे. एकतीस पाहूया. पहा एकतीस, एकतीस एकच्या आणि एकतीसच्या पाड्यात येते, इतर कोणत्याही पाड्यात येत असेल तर सांगा मला तुम्ही कमेंटमध्ये करून, तर येत नाही, म्हणून एकतीस काय आहे? मूळ आहे. त्यानंतर राहिली एक्कावन्न. एक्कावन्न पाहूया. एक्कावन्न एकच्या पाड्यात येते, एक्कावन्नच्या पाड्यात येते. परत सतराचा पाडा म्हणा बरं, सतराच्या पाड्यात सतरा त्रिक एक्कावन्न, याची बेरीज पाच आणि एक सहा होते, म्हणजे तीनची कसोटी लागते, म्हणजे तीनच्या पाड्यात परत ती संख्या येणार. म्हणजे निश्चितच एकावन्न आणि फक्त एकनं सोडून इतर कोणी भाग जातो, म्हणजे ती कोणती संख्या आहे? संयुक्त. म्हणजेच एकावन्न घ्यायची गरज आहे का आपल्याला? नाही. बघा परत एकदा, सतरा आठ संयुक्त आहे, एकवीस संयुक्त आहे, घेतली नाही आपण, एक्केचाळीस मूळ आहे, घेतली आपण, दोन मूळ आहे, सर्वात लहान मूळ संख्या दोन, सत्तावीस संयुक्त आहे, घेतली नाही आपण, एकतीस मूळ आहे, घेतली आपण. या संख्यांची बेरीज करायची होती. पाहूया आपण बेरीज करून किती येईल बेरीज. करा बेरीज तुम्ही, यांची बेरीज करायची आपण.
चला करूया बेरीज. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, बारा तेरा चौदाशेला चार, चार एक, एक आणि एक दोन, तीन, चार सात, तीन दहा. आपलं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. इथं तुम्हाला मूळ संख्या एक ते शंभरमधल्या कोणत्या आहेत, एक ते शंभरमधल्या मूळ संख्या कोणत्या आहेत ह्या पाठ असणं आवश्यक आहे. पाठ असणे आवश्यक आहे. एक ते शंभरमधल्या मूळ संख्या किती, संयुक्त संख्या किती, मूळ संख्या संयुक्त संख्या काढायच्या किती. तर उत्तर आपल्याला मिळालेलं आहे सी पर्याय एकशे चार. ही तुम्हाला प्रत्यक्षात बेरीज आपण करून पाहिलेली आहे. हां, तर स्वाध्याय एक पॉईंट दोनमधलं दुसरं गणित आता आपण पाहणार आहोत. पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर बघूया, याचं उत्तर आपल्याला पर्यायातूनच काढायचं आहे. पर्याय काय म्हणते? ए पर्याय पाहूयात. शून्य ही विषम संख्या आहे. तर आपल्याला माहीत आहे दोन सर्वात लहान विषम संख्या आहे. दोन चार सहा आठ च्या पट्टीमध्ये ज्या विषम संख्या असतात किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य हा अंक असतो ती विषम संख्या असते. तर शून्य ही विषम संख्या सॉरी ही समसंख्या असते. तर विषम संख्येच्या एक तीन पाच सात हे अंक असतात एकक स्थानी, एकक. तर शून्य ही विषम संख्या होऊ शकत नाही. शून्य ही समसंख्या आहे का? नाही, ती पण नाही. शून्य ही समसंख्या पण नाही, विषम संख्या पण नाही. शून्य ही मूळ संख्या आहे का? नाही. तर शून्य ही सर्वात लहान मूळ संख्या ही दोन आहे. सर्वात लहान सर्वात लहान लहान मूळ संख्या किती आहे? दोन. मग काय म्हणता येईल आपल्याला? हे शून्य ही मूळ संख्या आहे म्हणता येईल का? नाही. त्यानंतरचा डी पर्याय पाहूयात. शून्य ही विषम संख्या नाही, समसंख्या नाही. आणि हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. शून्य ही समही नाही, विषमही नाही. हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे बघा. दोन हजार एकोणीसच्या नवोदयच्या पूर्वपरीक्षेमध्ये, प्रवेश परीक्षेमध्ये हा प्रश्न. तर पहा तिसरा प्रश्न पाहता. तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नऊ या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक काढा. म्हणजे फरक फरक म्हणजे काय हे लक्षात घ्यायचं आपल्याला. आता तीनची दर्शनी किंमत, तर कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत ती संख्या दि दिसते तीच असते. म्हणजे तीनची दर्शनी किंमत तीन आहे, चारची चार आहे, आठची आठ आहे. कोणती किंमत? दर्शनी.
दर्शनी किंमत. बरं, आता स्थानिक किंमत कशी असते तर आपल्याला माहीत आहे, त्याच्या स्थानानुसार ठरणारी किंमत. तर बघूया आपण छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत. तीनची किती इथं स्थानिक किंमत? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, म्हणजेच तीस हजार. तीस हजार काय झाली? तीनची या संख्येतील स्थानिक किंमत. आणि दर्शनी किंमत किती आहे? तीन. आणि फरक काढा. फरक म्हणलं की आपल्याला वजाबाकी करायची असते. अंतर काढा, या संख्येतील अंतर म्हणलं तरी आपल्याला काय करायची क्रिया? वजाबाकी. तीस हजारामधून तीन गेले तर पर्यायापैकी उत्तर येईल आपलं. किती येईल? सोपं आहे, एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजेच पर्याय बीला आपल्याला परीक्षेमध्ये असं जर गणित आलं तर गोल करावं लागणार आहे. पर्याय बीला, बी समोरील याला गोल करावं लागणार आहे. हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर, एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव. स्थानिक किंमत म्हणजे काय? तर तिच्या स्थानानुसार प्राप्त आहे. आठची दर्शनी किंमत किती येईल आता सांगा बरं? आठची आठच. आणि स्थानिक किंमत एकक, दशक, शतक, शे, आठशे. या पद्धतीचं हे गणित होतं. आपल्या प्रश्नाचं उत्तर हे एवढं. हां, त्यानंतरचा प्रश्न आहे तेहतीस आणि सत्त्याण्णव बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? असा एखादा प्रश्न आपल्याला येतो. हा पण परीक्षेत आलेला प्रश्न आहे दोन हजार पंधराच्या नवोदयच्या परीक्षेमध्ये. तर आपण पाहूया काय खरे आहे, काय सत्य आहे, यावर आधारित एखादा प्रश्न असतो. तेहतीस आणि सत्त्याण्णव या संख्यांच्या बाबतीत काय खरे आहे? पहिला पर्याय. आता काही प्रश्नांचं उत्तर कसे असतात आपल्याला पर्यायातून शोधायचे असतात. आता पहिला पर्याय ए पाहू आपण. ए पर्याय काय सांगतो बघा, दोन्ही मूळ संख्या आहेत. आहेत का दोन्ही मूळ संख्या? सत्त्याण्णव आणि तेहतीस दोन्ही मूळ आहेत का? एक तेहतीस अकरा, अकराच्या पाड्यामध्ये तेहतीस येतात, म्हणजे दोन्ही मूळ संख्या नाहीत. सत्त्याण्णव आहे मूळ, पण दोन्ही मूळ संख्या नाहीत, कारण तेहतीस काय आहे? संयुक्त संख्या आहे. पहिला पर्याय आपला इथंच कटतो. बरं, बी पाहूया चला. दोन्ही सहमूळ संख्या आहेत. हां, तर तर दोन्ही सहमूळ संख्या म्हणल्यानंतर आपल्याला बघायला पाहिजे सहमूळ म्हणजे काय, तर जोडमूळ म्हणजे काय. तर आपण पाहूया सहमूळ संख्येचं काय व्याख्या आहे. तर सहमूळ संख्या म्हणजे बघा, सहमूळ, सहमूळ संख्या, सहमूळ, सहमूळ कशा असतात संख्या? तर सहमूळ संख्येच्या बाबतीमध्ये दोन्हीमध्ये सामायिक विभाजक फक्त एक हा संख्या असतो, एकच, एक ही संख्या सामायिक असते. बघू आपण तेहतीसचे अवयव जर आपण पाडले, एक, दोन न नाही भाग जात, तीन न जातो, चार न नाही जात, पाच न नाही जात, सहा न नाही जात, सात न नाही जात, नंतर अकरा न जातो. हे झाले सामायिक विभाजक, ह्याचे विभाजक झाले हे. या संख्येनी तेहतीसला भाग जातो. सत्त्याण्णवचे सत्त्याण्णव मूळ आहे, अर्थात एक न आणि सत्त्याण्णवनंच भाग जाणार या संख्येला, दुसऱ्या कोणत्याही संख्येनं जाणार नाही. मग या दोघात काय सारखं आहे? तर या दोघांमध्ये एक हा सारखा आहे. आणि अशा कोणत्या जरी संख्या असतील, कोणत्याही संख्या असतील ज्यामध्ये सामायिक विभाजक फक्त एकच असतो, एकच हाच, दुसरा कोणताच सामायिक नसतो. अकरा इकडं आहे, इकडं नाही आहे, सत्त्याण्णव इथं आहे, इथं नाही आहे, तीन इथं आहे, इथं नाही आहे, म्हणजेच एकच हा सामायिक विभाजक असतो. तेव्हा त्या दोन संख्यांना काय म्हणतात? सहमूळ संख्या. काय म्हणतात? सहमूळ संख्या. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर B is the correct, B हे उत्तर बरोबर आहे. दोन्ही अकराचे गुणित आहेत. अकराचे गुणित म्हणजे नाही, अकराच्या अकराला अकरा या संख्येनं तेहतीसला भाग जातो, पण सत्त्याण्णवला जात नाही ना, म्हणून हा पर्याय होणारच नाही. चला बघूया दोन्ही समसंख्या. समसंख्या माहिती आहेत आपल्याला. दोन्ही समसंख्या तर कशाच असू शकत नाहीत. समसंख्या मग कशा असतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्यांना आपण काय म्हणायचं? समसंख्या. म्हणजे आता आज आपण काय शिकलो याच्यातून? सहमूळ संख्या कशाला म्हणायचं? सहमूळ संख्या या प्रश्नाचं उत्तर तुला दोन्ही सहमूळ संख्या आहेत हे झालं. पण सहमूळ संख्या कशाला म्हणायचं? तर दोन्ही संख्येचे विभाजक भाजक भाग जाणाऱ्या संख्या ज्या आहेत त्या काढल्यानंतर दोन्हीत कोणताच घटक एक सोडून कोणताच घटक सामायिक नसतो. इथं सामायिक काहीच नाही, फक्त एक आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय? दोन्ही सहमूळ संख्या आहेत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर स्वाध्याय एक पॉईंट एक मधलं पाचवं गणित पाहूयात आपण. पुढील कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? याचं उत्तर डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो, शून्य. बघा, आता ही संख्या वाचत असताना आपण वाचतो छत्तीस हजार ब्याण्णव. ह्या दोनची स्थानिक किंमत दोन, नऊची स्थानिक किंमत नव्वद, शून्याची स्थानिक किंमत शून्यच, सहाची स्थानिक किंमत सहा हजार, तीन शून्य येतील, तीसची तीनची तीस हजार, तीस हजार, एक दोन तीन, तीस हजार येईल. म्हणजे यांच्या स्थानानुसार जी स्थानिक किंमत असते या सगळ्या खालच्या काय आहेत? स्थानिक किमती आहेत. स्थानिक किंमत, स्थानिक किंमत. आणि दोनची दर्शनी किंमत दोनच, नऊची दर्शनी किंमत नऊच, शून्याची शून्यच, सहाची सहाच, तीनची तीनच. हे कोणत्या किमती आहेत? वरच्या, ह्या वरच्या ज्या सगळ्या आहेत त्या दर्शनी किंमत. आपल्याला प्रश्न काय विचारला होता? पुढील पती पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये सारखी असते? तो कोणता अंक आहे? दर्शनी पण सारखी आणि स्थानिक पण सारखी, शून्य. उत्तर काय आहे आपलं? पर्याय नंबर ए. परीक्षेमध्ये आपल्याला या पर्यायाला गोल करणं भाग आहे. उत्तर कळालं तुम्हाला? तर दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत सोपा घटक आहे. त्यानंतर एक पॉईंट दोनमधलं सहावं गणित आपण पाहूयात. बघा, गणित वाचून घ्यायचं शांत डोक्याने. चार, पाच, शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान लहान पाच अंकी संख्या कोणती? आणि याच्यामध्ये दिले अंक पुनरावृत्त होऊ शकतात. पुनरावृत्त म्हणजे आपल्याला पुन्हा पुन्हा घ्यावं घेऊ शकतो आपण अंक. तर बघा, पहिला पर्याय काढूयात. पहिल्यांदा पाहूयात आपण अंक कोणते आहेत आपल्याकडं. चार, पाच, शून्य, तीन. अंक किती येथे? हे सगळे चारच आहेत. पण आपल्याला किती अंकी बनवायची? पाच बनवायची. काय करायची? पाच बनवायची. पाच अंकी बनवायची आपल्याला संख्या. बरं, पाच अंकी बनवत असताना आपल्याला काय करावं लागलं अगोदर? संख्या कोणती बनवायची? सर्वात लहान संख्या बनवायची. लहान लहान बनवत असताना आपण चढता क्रम घेतो की उतरता क्रम? मोठी बनवताना आपण उतरता क्रम घेतो. लहान बनवताना आपल्याला काय करायचं आहे? चढता क्रम घ्यायचा आहे. घेऊया. सर्वात लहान याच्यातली कोणती संख्या आहे? तीन. त्यानंतरची थोडी मोठी पाच. हे शून्य दोन नंबरला घेत असतो लहान बनवताना आपण. तीन नंतर तीन नंतर कोण घ्यावं लागेल आपल्याला? चार, चार घ्यावं लागेल, चार, त्यानंतर पाच. पण हे अंक किती झाले? तीन हजार पंचेचाळीस. पण आपल्याला किती अंकी विचारली? पाच अंकी विचारली. आपले तर चारच अंक झाले. मग कोणता अंक जास्त घ्यायचा? तर शून्य हा अंक आपल्याला जास्त घ्यावा लागेल, डबल. म्हणजेच या शून्य अंकाची आपण इथं पुनरावृत्ती केलेली आहे. गणितात सांगितलं आहे आपल्याला की पुनरावृत्ती करू शकता. तर हे लक्षात घेताना आपण इथं लक्षात घ्यायचं, लहान संख्या बनवत असताना आपल्याला फर्स्ट पहिली गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला चढता क्रम करायचा आहे. चढता क्रम केला आपण, दिलेल्या संख्यामधून चढत गेलो. शून्य हा अंक आपण दोन नंबरला घेत असतो. मोठी बनवताना हा शून्य अंक सर्वात शेवटी घेत असतो. तर लहान संख्या बनवत असताना दोन नंबरला शून्य अंक घ्यायचा. पण आपली चार चारच अंक होत होते, तर आपल्याला एकूण पाच अंकी सांगितले त्यांनी, म्हणून शून्य हा अंक सर्वात जास्त वेळा घ्यावा लागेल, म्हणजे दोन वेळा आपण घेतला आहे. तर उत्तर आपलं मिळालं पर्याय बी. त्यानंतरचं एक पॉईंट दोनमधलं सातवं गणित पहा. एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? एन ही कोणती म्हणते? नैसर्गिक संख्या. बघा, तर संख्या रेषा जर आपण काढली, बघा एन या एन म्हणजे कोणती नैसर्गिक संख्या. संख्या रेषा तुम्हाला माहीत नसेल, पण ही संख्या रेषा अशी असते, एक दोन तीन उजव्या बाजूला, डाव्या बाजूला वजा एक, वजा दोन, वजा तीन, हे असं अनंतापर्यंत असतं. या संख्या रेषेच्या बाबतीत यावरून आपल्याला एक लक्षात येते, सर्वात लहान नैसर्गिक संख्या ही एक आहे. आणि आपल्याला इथं दिलेल्या पर्यायातून उत्तर काढायचं आहे. तर याचं उत्तर मी डायरेक्ट तुम्हाला सांगतो, हे उत्तर आहे. नैसर्गिक संख्या ही शून्यापेक्षा मोठी असते. हे मोठा भाग आपण असा केलेला आहे, म्हणजे इकडल्या संख्या ह्या शून्यापेक्षा नेहमी मोठ्या असतात, तर ह्या छोट्या असतात. म्हणजे दोन जर घेतला आपण तर दोन्ही मोठीच असणार, कुणापेक्षा? शून्यापेक्षा. तीन घेतली आपण, तीन ही मोठीच असणार, कुणापेक्षा? शून्यापेक्षा. सहा घेतली आपण, सहा ही मोठीच असणार, कुणापेक्षा? शून्यापेक्षा. तर हेच पर्याय बरोबर आहे. तर बाकीचे आपण एखाद एक पर्याय उदाहरणार्थ तुम्हाला करून दाखवतो मी.
बघा, आपण एक पर्याय करून पाहू. याच्यातला पहिला पर्याय, दुसरा येतो का बघा. पहिला पर्याय यनचा वर्ग हा मोठा आहे यनच्या घनपेक्षा. यनचा यनचा वर्ग म्हणजे एखाद्या संख्येचा वर्ग, दोनचा वर्ग मोठा आहे. यन म्हणजे एक संख्या घेऊ आपण दोन, दोनचा वर्ग मोठा आहे दोनच्या घनापेक्षा. शक्य आहे का हे? बघा बरं, दोनचा वर्ग चार होतो, चार मोठा आहे, दोनचा घन आठ होतो. आठपेक्षा चार मोठे आहेत का? नाही. हे पर्याय कट. असंच हे पण पर्याय कट होणार आहे. असंच करून पाहितलं आपण तर, हे की नाही, हे पण पर्याय कट होणार आहे. म्हणजे उत्तर काय, तर ह्या संख्या सगळ्या एक दोन तीन चार अनंतापर्यंत अशा संख्या आपण खूप घेऊ शकतो. तर ह्या संख्या नक्कीच मोठ्या असणार आहेत शून्यापेक्षा. अशा पद्धतीनं आज आपण संख्या आणि संख्या पद्धती या प्रकरणातलं स्वाध्याय एक पॉईंट दोन संपूर्ण गणितं पाहितलेले आहेत. तुम्ही याचा सराव करा, व्हिडिओ वारंवार पहा. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही पुस्तकाचा वापर करून पण पाहू शकता. स्वाध्यायाचं पुस्तक जवळ ठेवा, त्याच्यातले गणितं पहा आणि मी स्पष्टीकरणातही तुम्हाला उत्तरं सोड सोडून दाखवलेले आहेत, त्याचा विचार करा. शांत डोक्याने परत परत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला काय होईल, ते गणित लक्षात येईल. अशाच पद्धतीनं आपण प्रत्येक भागावर गणित व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओचा वापर करा, जवळच्या मित्रांना तुम्हाला शेअर करता येईल त्यांना करा. काही सूचना असतील तर सांगा. नक्कीच याचा फायदा तुम्हाला नवोदय परीक्षेसाठी होणार आहे, इतरही परीक्षेसाठी होणार आहे, जसे की शिष्यवृत्ती असते, पाचवीची असो, आठवीची असो, इतरही कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी या गणिताचा उपयोग आपल्याला होणार आहे. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये सांगा. Thank you.